श्री गणेशाय नमः. हरे कृष्ण मंडळी मंडळी हो, आज आपण ऐकणार आहोत श्री दुर्गा सप्तशती अध्याय नववा, निशुंभाचा वध. राजाने विचारले, हे भगवान, रक्तबीजाच्या वधाची ही चमत्कारिक अशी लीला व तिचा महिमा आपण मला सांगितला. आता मला ऐकावयाचे आहे की रक्तबीज मेल्यानंतर शुंभ व निशुंभ यांनी काय केले. तेव्हा ऋषी पुढे सांगू लागले, रक्तबीजासह पुष्कळसे राक्षस मारले गेले. असे ऐकून शुंभासूर व निशुंभ चवताळून उठले. प्रचंड राक्षस सैन्याचा नाश होताना पाहून निशुंभाचा जळफळाट झाला व रागाच्या भरात सैन्य घेऊन तो धावला. निशुंभाच्या मागे पुढे तसेच दोन्ही बाजूंकडे दात ओठ खात राक्षसवीर देवीला मारण्यासाठी समोर गेले. महावीर शुंभ देखील मातृदेवतांशी लढून व त्यांचा पराभव करून चंडिकेला मारावी म्हणून सैन्यासह पुढे आला. तेव्हा शुंभ, निशुंभ व देवी यांच्यात घनघोर युद्ध सुरू झाले. त्यात ते दोघे देवीवर बाणांचा वर्षाव करू लागले. देवीने त्यांचे सर्व बाण तोडून उलट त्यांच्या देहांवर नाना विविध शस्त्रांनी वार केले. निशुंभ धारदार तलवार व ढाल घेऊन देवीचे श्रेष्ठ वाहन जो सिंह त्याच्या मस्तकावर घाव घालू लागला. सिंहावर हल्ला झालेला पाहून देवीने क्षुरमुख नावाचा बाण सोडून निशुंभाची तलवार आणि आठ चंद्ररत्ने जोडलेली ढाल तोडून टाकली. मग शस्त्रे तुटली तेव्हा त्या राक्षसाने देवीवर शक्ती फेकली. तेव्हा समोरून येणारी ती शक्ती देखील देवीने छेदून टाकली. तेव्हा निशुंभाने तावा तावाने एक शूल घेतला आणि तिच्यावर फेकला. तो शूल जवळ आला तेव्हा देवीने त्याचा मुठीने चक्काचूर केला. निशुंभाने तत्काळ आपली गदा गरगर फिरवून चंडिकेवर भिरकावली. तिचेही देवीच्या त्रिशूळाने चूर्ण झाले व भस्म झाले. त्यावर तो दैत्यराज हातात कुऱ्हाड घेऊन ती उगारून धावला. तेव्हा तिने बाणांचा वर्षाव करून त्या राक्षसाला घायाळ केला व तो जमिनीवर पडला. महापराक्रमी निशुंभ तसा जखमी होऊन भूमीवर पडला असे पाहताच अत्यंत रागाने अंबिकेला मारण्याकरता शुंभ सरसावला. रथारूढ झालेल्या त्याच्या आठही हातांमध्ये तेजस्वी अशी शस्त्रे असून आकाशाला गवसणी घालीत तो शोभून दिसला. त्याला असा येताना पाहून देवीने शंख फुंकला आणि धनुष्याची दोरी छेडून कर्कश असा टणत्कार केला. तसाच सर्व राक्षस सैन्याला तेजोहीन करणारा असा घंटानाद करून सर्व दिशा दुमदुमवून सोडल्या. लगेच देवी वाहन सिंहाने हत्तींचा मद जिरवणारी अशी घोर गर्जना करून भूमी, आकाश आणि दहाही दिशा भरून टाकल्या. नंतर कालीने सुद्धा अंतराळात उंच उड्डाण केले आणि ती आपल्या हातांनी पृथ्वीला बडवीत सुटली. तेव्हा त्या आवाजात पूर्वीचे सर्व आवाज कुठल्या कुठे लुप्त झाले. शिवदूती अत्यंत भयंकर रीतीने खदखदा हसत सुटली. त्या सर्व आवाजांनी राक्षसांचा थरकाप झाला व शुंभाचा राग अनावर झाला. जेव्हा अंबिका शुंभाला म्हणाली की, अरे दुष्टा, थांब, तिथेच उभा राहा, तेव्हा देवांनी आकाशातून तिचा जय जयकार केला. शुंभ पुढे झाला आणि त्याने एक भयंकर तेजस्वी अशी शक्ती फेकून दिली. ती आगीच्या ज्वाळांसारखी झळझळीत शक्ती येताना पाहताच देवीने महोल्का नावाच्या शक्तीने तिचे निवारण केले. त्यावेळी शुंभाने एवढी प्रचंड सिंहगर्जना केली की तिन्ही लोकांमध्ये अवकाश भरून जाऊन त्याचे पुन्हा पडसाद उठत राहिले व पूर्वीचे सर्व ध्वनी कुठल्या कुठे नाहीसे झाले.
शुंभ व देवी यांनी एकमेकांवर बाणांचा वर्षाव करून परस्परांचे बाण तोडण्यास आरंभ केला. त्याचवेळी त्या चंडिकेने त्याच्यावर शूळाने असा जोराचा घाव घातला की तो घायाळ व बेशुद्ध होऊन भूमीवर पडला. तोपर्यंत निशुंभ सावध झाला व धनुष्य उचलून देवी, काली व सिंह यांच्यावर बाण सोडू लागला. लगेच त्याने दहा हजार हात धारण केले आणि तेवढी चक्रे सोडून चंडिकेला झाकून टाकले. तेव्हा सर्व क्लेश हरण करणारी durga क्रोधाविष्ट होऊन तिने ती सर्व चक्रे बाणांनी भग्न केली. लगेच निशुंभ गदा उगारून सर्व सैन्यासहित चंडिकेवर धावला. त्याला आलेला पाहून धारदार अशा तलवारीने त्याच्या गदेचे चंडिकेने तुकडे केले. तेव्हा त्याने हातात शूल घेतला. तो देवांचा घात करणारा निशुंभ शूल हातात धरून येताना पाहताच चंडिकेने आपला शूल वेगाने झुगारला आणि त्याचे हृदय फोडून टाकले. शूलाने हृदयभेद झालेल्या निशुंभाच्या हृदयातून एक बलशाली असा महावीर तिला थांब थांब असे म्हणत उत्पन्न झाला. त्याला बाहेर पडलेला पाहून देवी खदखदा हसली आणि तिने त्याचे डोके तलवारीने छाटले. तेव्हा कुठे तो निशुंभ मेला आणि खाली पडला. तेव्हा सिंहाने तीक्ष्ण सुळ्यांनी राक्षसांच्या माना पकडून त्यांना खाण्यास प्रारंभ केला. तशाच काली व शिवदूती याही राक्षसांना खात सुटल्या. कौमारीच्या शक्तीने काही राक्षस छिन्न भिन्न झाले, तर इतर अनेक जण ब्रह्माणीच्या मंत्रित पाण्यामुळे नष्ट झाले. तसेच कित्येक राक्षस माहेश्वरीच्या त्रिशूळाच्या माराने छिन्न भिन्न होऊन पडले. वाराहीच्या मुसंडीने पुष्कळांची तुकडे तुकडे झाली. वैष्णवीने चक्राने तसेच ऐंद्रीने वज्राने पुष्कळसे राक्षस मारून टाकले. कित्येक राक्षसांनी भीतीनेच प्राण सोडले आणि काही रणांगण सोडून पळाले व बाकीच्यांना काली, शिवदूती व सिंह यांनी खाऊन टाकले. असा हा देवी महात्म्यातील नववा अध्याय आहे. मंडळी हो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंटतर्फे आम्हाला नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असल्यास असेच आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपले नातेवाईक, मित्रमंडळी यांच्यासोबत नक्की शेअर करा. आपण लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये.